स्कूल बस मालकांनी बेमुदत संपाची घोषणा केलेली आहे. दोन जुलैपासून बेमुदत संप पुकारण्यात आलाय. सरकारच्या दुर्लक्षामुळे हा निर्णय घेतलेला आहे. वाहतूक नियम, दंड आणि परवान्यांवरील अन्यायामुळे आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. शालेय वाहतुकी संदर्भातील अनेक समस्यांकडे शासन आणि वाहतूक खात्याचं दुर्लक्ष होत आहे. शासनानं जर आमच्या मागण्यांकडे गांभीर्यानं लक्ष दिलं नाही तर दोन जुलैपासून संपूर्ण राज्यभरात शाळा बस सेवा बंद राहील, अशी भूमिका संघटनेनं घेतलेली आहे. त्यामुळे सेवा थांबवण्या थांबवण्याची इच्छा नसली तरी शाळा बस व्यवसायात निर्माण होणाऱ्या अडचणींमुळे आम्हाला निर्णय घ्यावा लागत असल्याचं शाळा बस असोसिएशनकडून सांगण्यात आलंय. बघा, स्कूल बसेस विरुद्ध प्रलंबित ई चलान माफ करावं, पिकअप ड्रॉप ऑफ झोन निश्चित करावे, ई चलान जरी करण्यावर जारी करण्यावर स्थगिती द्यावी, संयुक्त टास्क फोर्सची स्थापना करावी. या काही महत्त्वाच्या मागण्या आहेत त्यांच्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.